ही बातमी नीट लक्ष देऊन ऐका आणि पहा, कारण उद्या देशभरामध्ये मॉकड्रिल केली जाणार आहे. युद्धाचा सायरन वाजणार आहे. मात्र हे खरं युद्ध नाहीये हे देखील लक्षात ठेवा. तर युद्धावेळी नेमकं काय करावं याची मॉकड्रिल उद्या घेतली जाणार आहे. ज्या देशांमध्ये सतत युद्धाचा धोका असतो त्या ठिकाणी हवाई हल्ल्याच्या सायरनचा वापर काही सेकंद आधी इशारा देण्यासाठी केला जातो, ज्यामुळे लोकांना लपण्यासाठी थोडा वेळ मिळतो. तर मोठ्या शहरांमध्ये जर तुम्ही गर्दीच्या ठिकाणी असाल तर एअर सायरन रेड अलर्ट ऐकताच तुम्ही ताबडतोब जवळच्या सुरक्षित ठिकाणी जाऊन लपू शकता.
7 मेला होणाऱ्या नागरी संरक्षणाशी संबंधित मॉक ड्रिलचं विशेष महत्व आहे. जर खरोखरच पाकिस्ताननं भारतातल्या काही महत्त्वाच्या शहरांवर अशा प्रकारचा एअर स्ट्राईक केला तर त्या एअर स्ट्राईकमधून कमीत कमी भारताचं नुकसान व्हावं, सामान्य जनतेनं स्वतःचं संरक्षण करावं, त्याचबरोबर त्या शहरातले महत्त्वाचे काही जे ॲसेट्स असतील, त्याचबरोबर मिलिटरीशी संबंधित काही महत्त्वाचे जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर असतील त्याला कन्सिलमेंट करण्यासाठी, कॅमोफ्लेज करण्यासाठी या अशा प्रकारच्या मॉक ड्रिल अत्यंत महत्त्वाची भूमिका अदा करणार आहेत.
तर हल्ल्यावेळी स्वतःला कसं तुम्ही वाचवू शकता हे मॉकड्रिलमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर हवाई हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सायरन अलर्ट दिला जाणार आहे. आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये क्रॅश ब्लॅकआउट होईल. शत्रूच्या हल्ल्यावेळी सर्व लाईट्स बंद ठेवण्याचा सराव असेल. तर महत्त्वाची ठिकाणं ओळखणार नाहीत अशा पद्धतीने आच्छादित करावं लागतं. विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांसाठी नागरिक संरक्षण प्रशिक्षण दिलं जाईल. तर आपत्ती काळामध्ये स्थलांतर योजनेचा सराव देखील उद्या होणार.
गृह मंत्रालयाने मॉकड्रिलचे आदेश दिलेले आहेत, ज्याचा उद्देश आहे की ब्लॅकआउट करणं. म्हणजे जर एखाद्या जागी हल्ला होऊ शकतो विमानाचा किंवा हल्ला होऊ शकतो क्षेपणास्त्रांचा किंवा हल्ला होऊ शकतो ड्रोन्सचा, तर त्यावेळेला त्या भागातल्या सिव्हिल जनतेला आपलं रक्षण करणं हे भाग असतं. कारण जे एअर डिफेन्स असतो ते फक्त मिलिटरी टार्गेट्सच्या जवळपास असतं, परंतु जो सिव्हिलियन एरिया असते तिथे अशा प्रकारचा डिफेन्स कुठलाही नसतो.
तर आपण पाहतोय घरातले, दुकानातील, रस्त्यावरील सर्व लाईट्स बंद करा. सायरन वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचंय आपण पाहतोय. लाईट सुरू राहिल्यास शत्रूच्या विमानांच्या नजरेस ते पडतं. लाईट बंद केल्यावर घरातून बाहेर पडत सुरक्षित ठिकाणी जमावं. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तातडीनं बंद करावीत. ज्वलनशील गोष्टी सुरक्षित जागी ठेवा. तर कुणी जखमी झाल्यास सुरक्षित ठिकाणी त्यांना हलवा.